नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या पाच जून दोन हजार पंचवीस रोजी बत्तीसव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत मी समता रुपेश भास्करवार,नागपूर, महाराष्ट्र, व्यथा जगाच्या पोशिंद्याची, व्यथा जगाच्या पोशिंद्याची या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे व्यथा जगाच्या पोशिंद्याची. व्यथा जगाच्या पोशिंद्याची. मान नाही, सन्मान नाही, सत्ता नाही, नाही ताज. मान नाही, सन्मान नाही, सत्ता नाही, नाही ताज. कसा हा जगाचा पोशिंदा पहा, कसा हा जगाचा पोशिंदा पहा. कष्ट करूनही अन्नाला मोताज, कष्ट करूनही अन्नाला मोताज. पारतंत्र गेले, स्वातंत्र्य आले, पारतंत्र्य गेले, स्वातंत्र्य आले, घेतला समृद्धीचा ध्यास. राष्ट्राचा हा अन्नदाता, राष्ट्राचा हा अन्नदाता, कवटाळतो मृत्यूचा त्रास, कवटाळतो मृत्यूचा त्रास. नेता नाही, नेतृत्व नाही, नेता नाही, नेतृत्व नाही, नाही कोणी सरदार. नेता नाही, नेतृत्व नाही, नाही कोणी सरदार. अनुदानासाठी दरवर्षी झिजवितो, अनुदानासाठी दरवर्षी झिजवितो शासकीय दरबार, शासकीय दरबार. देशाचे पोशिंदे आम्ही, देशाचे पोशिंदे आम्ही, दर्जा आमचा सर्वाहुनी लहान. देशाचे पोशिंदे आम्ही, दर्जा आमचा सर्वाहुनी लहान. कसे म्हणावे स्वातंत्र्य यालाच, कसे म्हणावे स्वातंत्र्य यालाच. कसा हा आमचा भारत महान, कसा हा आमचा भारत महान. धन्यवाद.